आता असा गरम जाता भरपूर, असे नॅचरली सरबत करायचे. थोडं थोडं बर्फ टाकलंय, थंडगार मस्त. ही बघा, ही असं गोकर्णीची फुला, ही वेल गोकर्णीची हा. या ही फुला मी काढतोय ना, त्याचा काय करतोय तर तुमका दाखवतोय, करताना सांगतोय काय करतोय, तोपर्यंत फुला काढतोय. हे बघा, हे असे मिरचीचे रोपटे मिळतात. ते एक एक रोप अशी पिशवी घ्यायची ना, तर आपण काहीतरी वेगळा कुंडी वगैरे काय पि काय मिळत तर घ्यायचा. हे पिशवी जरा बरे असतात. हे तीन चार वर्षात, तीन वर्षात हे पिशवी हे घेता सत्तर रुपये एक पिशवी. तर ह्या एक रोप मी ह्या असा एका एका पिशवीत लावले शेणखत घालून, तर मस्त असे हे बघा कशी सुंदर मिरची लागली घडाने बघा मस्त. हे बघा, ही असं गोकर्णीची फुला आणि मगाशी ही मी गोकर्णीची फुला काढलंय. ही माझ्या दारात फुलतं, तर ही सरबतासाठी चांगली असतात. म्हणजे याचा सिरप करायचा साखरेच्या पाकात आणि काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि आपणाक ज्यावेळी सरबत करूचा असताना त्यावेळी ह्या निळ्या कलरचा सरबत सुंदर जाता. मी तुमका दाखवते सिरप कसं करतात तो. तर ह्याचा ह्या हिरव्या असताना मागे देठाक ता काढून घ्यायचा. हे बघा, ह्या असा हिरव्या असतात ता काढून टाकायचा आणि त्याच्यात कीड बीड असली तर बघायची, कारण फुलं असतात ना ती, आणि स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, अशी मी सगळी साफ करून घेते. आता करूया गोकर्णीच्या फुलांचो सिरप सरबतासाठी. सिरप बनवण्यासाठी असं या जाड भांडं ठेवायचा, त्याच्यात पाणी ओतते मी थोडा, साखर भिजण्या इतक्या, आणि ही अर्धी वाटी साखर घेतलंय मी, ती ह्याच्यात घालते. तुम्ही जर बनवून गेलात ना तर तुमची जशी फुलं असतील आणि तुमका जसा हवा तसं तशी साखर घ्या आणि सिरप बनवा.
हे बघा, या फुलांचे देठ मी सगळे हिरवे काढून घेतलंय आणि साखर वितळली ना की ह्याच्यात फुलं टाकायचे. त्याचो कलर काय भारी येतलो, निळो निळो मस्तपैकी सरबत दिसतलो. आपण कलर वापरतो सरबतांसाठी, ते कलर घातक असतात, म्हणून हे असं आपण आयुर्वेदिक काहीतरी करायचं. मी आता ही सगळी फुलं टाकून घेते ह्याच्यात. आता बघा कसं कलर उतारतलो तो. एक तारी पाक बनवतात ना तसो एक तारी पाक बनवायचो. आपण सरबताक साखरेचो पाक करून ठेवतो ना तसो. निळा निळा सगळा इला याचा कलर सगळं साखरेच्या पाकात उतारता. हे आता सिरप तयार झालं. मी आता उतरून घेते. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटं लागतात, पंधरा मिनिटं नाही लागणार. ही साखर विरघळली आणि थोडं वेळ शिजलो तर सिरप तयार झालं. बघा काय सुंदर, बघा निळो. या फुलांचं सगळं अर्क ह्या साखरेच्या पाकात उतारलो. आता हे थंड झालो का काचेच्या बरणीत भरून ठेवायचो. आणि आपणाक ज्यावेळी सरबत करूचे असतात ना त्यावेळी आपण साखर घालतो, त्याऐवजी हो गोड सिरप घालायचो. मस्त. हे बघा, हे आता काचेच्या बरणीत मी काढून घेते, गाळून घ्यायचो. बरेच दिवस ह्यो सिरप असो टिकता, कारण तो साखरेपासून बनवलेलो असता. ह्यो असा सब्जा, त्याच्यात मी पिळते लिंबू.
हे असा काळा मीठ, आता ह्या सिरप टाकायचा, थंड पाणी. आता असा गरम जाता भरपूर. असे नॅचरली सरबत करायचे. थोडं थोडं बर्फ टाकलं, थंडगार मस्त. ह्यो मी आता गोकर्णीच्या फुलापासून सिरप केलं आणि त्यापासून मी ह्यो सरबत बनवलंय. तर ही गोकर्णीची फुलं असतात ना, ती आयुर्वेदात असतात. आपणाक जर ब्लड प्रेशरचो त्रास असलो ना तर सकाळी ही पाच सहा फुला घ्यायची आणि चहा सारखो अर्क करायचो, त्याच्या साखर वगैरे घालायची ना, नुसतो ह्या फुलांचो अर्क घ्यायचो, मग बी पी बरो होता, म्हणजे ब्लड प्रेशर. अशी आयुर्वेदिक फुलं असत. मस्त गारेगार सरबत. तुम्ही पण असं करा आणि पिवा आणि लहान मुलांका जरूर द्या. आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.